आपल्या सर्वांना माहितीच आहे उद्या सात मे रोजी लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे या तिसऱ्या टप्प्याच्या मतदानामध्ये हो शेहेचाळीस लोकसभा शेहेचाळीस रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे त्या अनुषंगाने रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे रत्नागिरी लोकसभा विधानसभा रत्नागिरी लोकसभा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ व रत्नागिरी जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ असे मिळून सहा विधानसभा मतदारसंघांचा हा लोकसभा मतदारसंघ आहे त्या अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण सॉरी कर्कुली विधानसभा मतदारसंघ कुडाळ विधानसभा मतदारसंघ व सावंतवाड विधानसभा मतदारसंघ या तीन विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे त्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये एकूण नऊशे अठरा मतदान केंद्र असून सुमारे सहा लाख चौ सहा लाख चौसष्ट हजार इतके मतदार आहेत माझी सर्व मतदारांना पात्र मतदारांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त मतदानामध्ये सहभाग घ्यावा व मतदानाचा जिल्ह्यात अधिक उंचवावा व उंचवण्यास मदत करावी तसेच एकूण ह्या मतदान केंद्रावर मतदान केंद्राध्यक्ष मतदान अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली असून एकूण चार हजार चाळीस इतके मतदान कर्मचारी मतदान केंद्रावर काम करणार आहेत त्याचबरोबर एकशे एकोणतीस सेक्टर ऑफिसर म्हणजे आपण झोनल ऑफिसर म्हणतो हे देखील काम करणार आहेत आज सर्व मतदानाच्या मतदान केंद्राकडे सर्व मतदानपत्रिके रवाना झाले असून साडे अकरा वाजता सर्व सावं ते सावंतवाडी कुडाळ आणि कणकोली इथून रवाना झालेले आहेत त्यासाठी आम्ही एकशे वीस बसेस एस टी बसेसची सोय केलेली आहे त्याचबरोबर एकशे एक्क्याऐंशी इतक्या जीप सुमो या गाड्यांची देखील व्यवस्था केलेली आहे सेक्टर ऑफिसरसाठी व इतर कामासाठी या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये नऊशे अठरा मतदान मतदान केंद्राच्या पन्नास टक्के इतके मतदान केंद्राचं लाईव्ह वेबकास्टिंग करण्यात आलेलं असून मत ही सर्व ला ह्या लाईव्ह व्यवसायात पाहण्यासाठी कलेक्टर ऑफिसमध्ये एक वावरूप तयार केले केलेला त्यानुसार आम्ही ती मतदान केंद्र मॉनिटर करत आहोत त्याचबरोबर ब्याण्णव केंद्रावर सूक्ष्म निरीक्षक देखील नेमण्यात आलेले आहेत आणि सर्व ठिकाणी मतदानाबाबतीत जिल्हा हे सज्ज आहे सध्याचा उन्हाचा तडाखा पाहता प्रत्येक मतदान केंद्रावर औषधांचं औषधांचं मे फर्स्ट एड किट बॉक्स किट देण्यात आलेलं आहे त्यामध्ये ओआरलेस आहे ग्लुकोज आहे ताप आला तर पॅरासिटामिल अव ते कशा पद्धतीने घ्यायचे आहेत त्याची ते देखील प्रिस्क्रिप्शन त्यामध्ये आम्ही त्या साहित्याबरोबर दिलेलं आहे त्याचबरोबर पाण्याची देखील व्यवस्था आम्ही सर्व मतदान केंद्रावर पिण्याचं पाणी मतदान केंद्रात जाताना वय होऊ नये पण प्रत्येक गाडी प्रत्येक मतदान पथकामध्ये भेसलेली बॉक्स देखील आम्ही व्यवस्था केलेली आहे या अनुषंगाने कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत पोलीस विभागाकडून एकशे एकाहत्तर पोलीस अधिकारी दोन हजार बेचाळीस पोलीस संबंध आठशे एक्क्याऐंशी होमगार्ड वो ता ता व सी ए पी एफची कंपनी अशी नियुक्ती करण्यात आलेली आहे त्या गृहतेचं चिळाटी रॅपिड ॲक्शन पोस्ट क्विक ॲक्शन क्विक ॲक्शन पोस्ट रिस्पॉन्स टीम देखील सर्वात तयार आहेत आणि जिल्ह्या उद्याच्या मतदानाच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे माझी पुन्हा एकदा सर्व जिल्ह्यातील सिंधुदुर्गवासियांना मतदार पात्र मतदारांनी उद्या मतदानात मोठ्या प्रमाणात सहभाग होणं व जिल्ह्याचा मतदानाच्या टक्केवारीचा अलेख होत ही विनंती